नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण दिवाळी फराळ विशेष बुंदीचे लाडू बनवतोय. या तर आपण साहित्य बघूयात. अर्धा किलो बेसन, अर्धा किलो साखर, मगजबी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, मनुके आणि वेलची घेतले. याची आपण पावडर करून घेणार आहोत. तर सगळ्यात आपण अगोदर बुंदीसाठी जे आपल्याला पीठ लागणार आहे ते आपण तयार करून घेऊयात. तर इथं मी बेसन चाळून घेतले, ते बेसन मी एका पातेल्यात काढून घेते. बेसन शक्यतो चाळून वापरा, म्हणजे आपल्या पिठामध्ये गाठी तयार होणार नाहीत. आणि आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि हे बेसन छान असं फेटून घ्यायचं. एक 3 ते 4 स्टेपमध्ये तुम्ही यामध्ये पाणी ॲड केलं तरीसुद्धा चालेल, पण एकदम पाणी घालू नका. जर एकदम पाणी घातलं तर तुमचं पीठ पातळ होऊ शकतं. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने एकाच डायरेक्शननं जर पीठ फेटलं तर तुमच्या या पिठामध्ये एकही गाठ तयार होणार नाही आणि एकदम पीठ छान असं फेटलं जाईल. तर मी आणखी थोडंसं पाणी घालते आणि परत एकदा हे छान फेटून घेते. आणि बुंदीसाठी आपल्याला पीठ एकदम मऊ असं एकसारखं पीठ फेटलं गेलं पाहिजे, एकही गुठळी होता कामा नये. त्यामुळे पीठ फेटताना शक्यतो थोडीशी काळजी घ्या. आणि अशा पद्धतीने जर पीठ फेटलं तर एकही गुठळी होणार नाही. तर तुम्ही इथं बघू शकताय किती छान असं पीठ आपलं फेटलं गेलेलं आहे, मस्त झालंय पीठ. आणि आता याची बुंदीसुद्धा खूप छान पडते. तर इथं मी कलरची बुंदी थोडीशी बनवणार आहे, त्यासाठी मी थोडं पीठ एका वाटीत काढून घेते आणि नंतर शेवटी आपण ती कलरची बुंदी बनवणार आहोत. आता या पिठामध्ये थोडासा येलो कलर मी ॲड करते, 1 ते 2 थेंब.
आता हे परत छान असं मिक्स करून घेऊयात. कलर तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, नाही टाकला तरीसुद्धा चालेल, किंवा येलोच्या जागी तुम्ही ऑरेंज कलरसुद्धा वापरू शकता. आता हे छान असं मिक्स करून घेतलंय. आता या पिठामध्ये जे वाटीत पीठ काढलं होतं त्या पिठात मी रेड कलर घालून घेते, कारण मला ही बुंदी रेड कलरची पाहिजे आहे. आणि आता छान हे सुद्धा पीठ मी मिक्स करून घेते. तर तुम्ही इथं बघू शकताय आपलं रेड कलरच्या बुंदीचं सुद्धा पीठ तयार आहे आणि ही येलो कलरची जी बुंदी आहे ते सुद्धा पीठ तयार झाले. आता इथं माझ्याकडे अशा प्रकारचा झाऱ्या आहे, तर त्यामध्ये मी थोडंसं बॅटर घालून आपण बुंदी पडतीये का अगोदर चेक करायचंय, तर ते चेक करून घेते. तर तुम्ही इथं बघू शकताय आपल्याला हवी तशी बुंदी एकाच थेंब पडते, पण जास्त बुंदी अशी पडत नाही. म्हणजे या पिठामध्ये थोडंसं पाणी घालावं लागेल, म्हणावी तशी बुंदी पडत नाहीये, म्हणून मी यामध्ये एक पाव वाटी पाणी घालते आणखीन. आपण अगोदरच चेक करून घ्यायचे बुंदी व्यवस्थित पडते का. तर तुम्ही इथं बघू शकता एक पाव वाटीचा अंदाजा मी यामध्ये पाणी घातले, जास्तही नाही घातलं. आणि नंतर परत हे एकदा फेटून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय. आणि परत एकदा आपण चेक करूयात की व्यवस्थित बुंदी पडते का. तर तुम्ही इथे बघू शकताय आपली बुंदी छान अशी पडायला सुरुवात झालेली आहे. तर बुंदी छान पडते आणि इथं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आणि इथं मी एक डब्बा ठेवला आहे आणि डब्यावरती नॅपकिन ठेवली आहे. कढईच्या हाईटपेक्षा जास्त उंचीचा डबा आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला बुंदी पाडताना झाऱ्या थोडासा आपटावा लागतो, म्हणजे बुंदी आपली छान अशी पडली जाईल. तर तेल बघा चेक करूयात, तेलसुद्धा गरम झाले, लगेचच बुंदी वरती येते, म्हणजे आपलं तेलसुद्धा छान असं गरम आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही बुंदी सोडाल त्यावेळेस गॅसची फ्लेम तुम्हाला हाय ठेवायची आहे. आणि असा झाऱ्या आपला डब्यावरती टॅप करत करत आपल्याला ही बुंदी तेलामध्ये पाडून घ्यायची मस्त. तर तुम्ही इथं बघू शकताय किती छान अशी मोत्यासारखी बुंदी आपली तयार झालेली आहे. ती एका चाळणीमध्ये काढून घेते मी, म्हणजे जसं एक्स्ट्राचं तेल जरी राहिलं तरीसुद्धा ते निघून जाईल.
एकदम छान अशी बुंदी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता इथे किती मस्त गोल गोल बुंदी तयार झालेली आहे. आता मी बाकी बुंदी तयार करून घेते. तर आपली ही बुंदी इथं तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता मी लाल कलरची बुंदीसुद्धा काढून घेणार आहे. तर ही साईडला ठेवून दिली आणि आता लाल कलरचं जे पीठ केलं होतं तीसुद्धा बुंदी आपल्याला अशाच पद्धतीनं काढून घ्यायची आहे. आणि परत ही बुंदी आपण त्या लाडू बुंदीमध्ये मिक्स करणार आहोत, म्हणजे आपले लाडू एकदम कलरफुल आणि सुंदर दिसतील. तर तुम्ही बघू शकता यासुद्धा बुंदीला कलर एकदम छान आलेला आहे. आता ही लाल कलरची बुंदी या पिवळ्या कलरच्या बुंदीमध्ये मिक्स करून घ्यायची, मस्त दिसते. आणि आता बुंदी तयार आहे. आता आपण चाचणी बनवायला घेऊयात. तर अर्धा किलो साखर घेतली आहे, त्यासाठी आपल्याला थोडं मोठं पातेलं किंवा कढई लागेल. छोटं भांडं यूज करू नका, कारण जर छोटं भांडं यूज केलं तर थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर या वाटीनं म्हटलं तर 4 वाटी साखर आहे, तर त्यासाठी मी 2 वाटी पाणी घालून घेते. आणि आता या साखरेचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर आपण तो पाक बनवून घेऊयात. एकदम करायला सोपी आणि लवकर होणारी रेसिपी आहे. जरी अवघड वाटत असली तरी अजिबात अवघड नाही. तुम्ही एकदम इझिली घरी बुंदीचे मोतीचूरचे लाडू करू शकता. तर हे बघू शकता इथं पाकाला मस्त अशी उकळी आली आहे आणि पाक उकळल्यानंतर 1-2 चमचे दूध यामध्ये आपल्याला घालायचं आहे. याने काय होतं, जो साखरेमध्ये काळपटपणा असतो किंवा मळ असतो तो निघून जातो. म्हणून दूध घातल्यानंतर आपला पाक नंतर एकदम फ्रेश होणार आहे. त्यामुळे दूध घालणंसुद्धा गरजेचं आहे. आता हे बघा तुम्ही इथं काळपट पाक जमलेला आहे वरती, तर तो असा एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे ती पूर्ण मळी निघून जाते आणि आपल्या पाकाला एकदम चकाकी येते आणि आपले लाडूसुद्धा एकदम कलरफुल छान असे दिसतात. तर तुम्ही बघू शकता साखरेमध्ये किती घाण निघते आणि हे साखरेची मळी असते म्हणून तो काळपटपणा असतो, त्यासाठी थोडंसं दूध घातलं की तो काळपटपणा निघून जातो. आणि आता आपण हा पाक एक तारी झालाय का चेक करूया. तर एका प्लेटमध्ये एक थेंब टाकून घ्यायचा आणि त्याला असा थोडासा थंड करायचा आणि नंतर बघायचं की तो त्याची तार बनते का. तर तुम्ही बघू शकताय आपल्या पाकाची तार बनायला सुरुवात झालेली आहे.
आणखी 1-2 मिनटं उकळू देऊयात. आणि यामध्ये वेलची पूड घालून घेते आणि एक अर्धा चमचा लिंबाचा रस घातलाय. लिंबाच्या रसाने लाडूला एक चकाकी येते आणि आपल्या पाकाची खर बनत नाही, जी कधी कधी साखर अशी करकर लागते लाडूमध्ये ती बनत नाही. त्यामुळे अर्धा किंवा 1 चमचा लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालेल. गॅस बंद केलाय आणि आता ही बुंदी मी या पाकात मिक्स करून घेते आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकताय किती छान कलरसुद्धा आलेला आहे आणि किती सुंदर दिसतंय. तर त्यामुळे हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा या दिवाळीमध्ये. आणि आता यामध्ये मी मगजबिया घालून घेते, हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मनुके काजू यामध्येच घातले तरीसुद्धा चालेल किंवा नंतर लाडू बांधताना जरी लावले तरीसुद्धा चालेल, तुमच्या आवडीनुसार ते तुम्ही करू शकता. आता हे छान असं एकजीव झालेलं आहे. तर आता हे आपण असंच थोडंसं प्रेस करून याच पातेल्यामध्ये झाकून ठेवून देणार आहोत, कारण खूप गरम आहे आणि एवढे गरम लाडू बांधता येत नाहीत. त्यामुळे असंच पातेल्यामध्ये थोडंसं प्रेस करून आपण झाकण ठेवून देणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय आता यावरती झाकण ठेवून एक अर्धा ते पाऊण तासासाठी आपण असंच ठेवून देऊयात. आणि हे बघा अर्ध्या तासानंतर मी परत झाकण काढलेलं आहे. तर आपली बुंदी अशी मस्त लाडू वळण्यासाठी तयार झाली आहे. तर ही थोडीशी मोकळी करून घेऊयात आणि आपण आता याचे लाडू बांधून घेणार आहोत. एकदम परफेक्ट चाचणी झालेली आहे, अजिबात काय म्हणतात लूजही नाही आणि कडकही नाही झाली, एकदम परफेक्ट अशी चाचणी आपली तयार झालेली आहे. तर ही बुंदी सगळी मोकळी करून घ्यायची. आता सुद्धा ती थोडी कोमट आहे आणि वरची वरची घेऊन हलक्या हाताने मग आपण हे लाडू बांधून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एकदम इझिली लाडू बांधले जात आहेत, अजिबात आपली बुंदी सुटत नाही. तर हे बघा आपला लाडू तयार झालेला आहे आणि किती सुंदर असा दिसतोय. आणि तुम्ही हे एका ताटात काढून घेते आणि नंतर दुसऱ्या लाडूसुद्धा मी असेच बांधून घेते. जर तुम्हाला मनुके किंवा काजू लावायचे असतील तरीही तुम्ही असे वरती लावू शकता. असे मनुके आणि काजू हातात घेऊन नंतर यावरती बुंदी टाकून तुम्ही असा लाडू बनवू शकता.
एकदम परफेक्ट लाडू झालेले आहेत. जर तुम्हाला वाटत असेल तुमची चाचणी थोडीशी लूज वाटते किंवा कडक वाटते, जर लूज वाटत असेल तर असंच पातेलं एक 2-3 मिनिटासाठी गॅसवर ठेवून मंद आचेवर तुम्ही परतून घेऊ शकता. किंवा जर कडक झाली असं वाटत असेल तर कोमट दूध 2 ते 3 चमचे घालून नंतर तुम्ही तुमचे लाडू सुधरवू शकता. तर हे बघा, एकदम परफेक्ट आपले बुंदीचे लाडू तयार झालेले आहेत. मस्त किती सुंदर दिसत आहेत. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.